एक नातीला ड्रेस घ्यायला गेला होता दुकानात, अं, कपड्याच्या दुकानी, आणि त्याच्या मित्रानं फोन केला की सर तुम्ही फर्स्ट आलात रँकमध्ये. मग नेमका टाईम मला या सांगता येणार नाही. मग दुकानात आम्ही ड्रेस जसे आहे तसे बांधले. पुन्हा त्या दुकानदाराला मन म्हणतील तेवढे पैसे दिले आणि तिथून लागलीच पळत आला तिकडं अं, त्याच्या रूमवर.
सरांचा ज्यावेळेस फोन आला त्यावेळेस सर तर एवढे धाय मोकलून रडत होते की मी तुला सांगू शकत नाहीत म्हणले की रिझल्ट असा आलाय की तो राज्यातून प्रथम आलाय. विश्वासच त्यांना बसत नव्हता.
स- प्रवास म्हणजे खडतर होता. <laughs> सुरुवातीचे आता अ, तीन वर्ष लागले मला यासाठी. दुसरा अटेम्प्ट होता हा माझा राज्यसेवा मेन्सचा. आणि अ, पहिल्या अटेम्प्टच्या वेळेस माझा खूप मनातून प्रयत्न झालेला होता, मात्र मी कट ऑफ इंटरव्ह्यूपर्यंत जाण्यासाठी जो कट ऑफ असतो त्याच्या सात मार्क कमी पडले होते. मात्र ते झालेल्या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला होता ह्या परीक्षेसाठी मी, आणि निश्चितच आज रिझल्ट आहे सगळ्यांच्या समोर. पण एक एकूणच म्हणजे खडतर पण होता, मात्र एक होता मनामध्ये विश्वास की आपण इथपर्यंत आलेलो आहे तर आपण करू शकू. मात्र एक होतं, यावर्षी पोस्ट देखील अ, अ, ओपनला एकच जागा होती अ, उपजिल्हाधिकारीसाठी. मात्र मी ड्रीम केलेलं नव्हतं की हे एवढं होऊ शकेल माझ्या आयुष्यात, पण आईवडिलांचा विश्वास होता माझ्यावरती, सोबतच माझे room partner Sunil Gaikwad sir, सोबतच माझा मित्र बळीराम तिडके, ज्यांची सध्या प्रॅक्टिस करतात, यांनी माझ्या खूप मला मदत केलेली आहे सगळ्या भावनिक, मानसिक. तर त्या दृष्टीने मी पार केला हे सहज टप्पा असं मला वाटतं.
नेमकं कधी ठरवलं होतं की स्पर्धा परीक्षेकडे वळायचं, की सुरुवातीपासूनच इच्छा होती?
नाही सर, असं नेमकं ठरवलेलं नव्हतं, कारण अ, ज्यावेळेस योगेश्वरी महाविद्यालयामध्ये माझं शिक्षण झालेलं आहे अंबेजोगाईला, ते वातावरण एक मेडिकल आणि इंजिनिअरिंग सेंट्रिक असतं त्यावेळेस बारावीला. तर त्यावेळेस मला वाटलं होतं की आपण मेडिकलसाठी ट्राय करायला पाहिजे. मात्र ज्यावेळेस मी माझ्या कॉलेजनंतर पार अ, माझं ग्रॅज्युएशन होत आलं, त्यावेळेस पी एच सीला वगैरे प्रॅक्टिस करत असताना लोकांशी संबंध आला आणि मला वाटलं की मी आपण ह्याही पुढे जाऊन आणखी एखाद्या क्षेत्रामध्ये चांगलं करू शकतो. तर ॲज अ ग्रॅज्युएशन तर मी चांगल्या एका पदवीमध्ये केलेलं होतं, गव्हर्मेंट आयुर्वेदिक कॉलेज नांदेड, तर ते कुठं ना कुठं एक पॉझिटिव्ह पॉईंट होता माझ्यासाठी. तर मी माझी इंटर्नशिप संपल्याच्या नंतरच मी याच्यासाठी सुरुवात केली होती अभ्यासाला.
आत्ता जे मुलं शिकत आहेत त्यांनी कोणत्या वयात या स्पर्धा परीक्षेकडे वळालं पाहिजे?
सर, आता हा एक व्यक्तिसापेक्ष मुद्दा आहे, कारण करिअरच्या बाबतीत जर रिझोल्यूट असाल तुम्ही तर तुम्ही निश्चितच, आणि हे वयच असं असतं की बारावीच्या वयामध्ये आपण पूर्णपणे खंबीर राहू शकत नाही, कारण वेगवेगळ्या सामाजिक परिस्थितीमधून मुलं येतात. तर निश्चितच आपलं एक आपला विश्वास, आपलं पॅशन काय आहे ह्याचा विचार केला पाहिजे. आणि वयाचं काही बंधनच नाही आहे यामध्ये, तुम्ही कुठल्याही फील्डचे ग्रॅज्युएशन करू शकतात. असं नाही की फक्त डॉक्टर्स सक्सेस होतात, खूप विद्यार्थी वेगवेगळ्या बॅकग्राऊंडचे, खेडेगावातलेच, माझं देखील खेडेगावाचं बॅकग्राऊंड आहे, त्यामुळे असं वयाचं मला वाटत नाही, तो प्रत्येक व्यक्तीचा निर्णय आहे.
मराठी मुलं जी आहेत किंवा जिल्हा परिषद शाळेत शिकणारी मुलंच आहेत ती यश मिळवताना दिसत आहेत. याच्याकडे तुम्ही नेमकं कसं पाहता? किंवा काय अनेक युवकाच्यामध्ये एक न्यूनगंड असतो की बाबा माझ्याकडे काहीच नाही, मी ग्रामीण भागात राहतो, मला मार्गदर्शन मिळत नाही. बाकीच्यांना खूप मार्गदर्शन मिळतं, रस्ते माहीत असतात, तरीसुद्धा त्यांना यश मिळत नाही. अशा परिस्थितीत तुम्हाला याच्या बाबतीत फार गायडन्स नसताना देखील तुम्ही कशा पद्धतीने हे यश यशाकडे पाहता?
सर, जिल्हा परिषदमध्ये पण मुलं शिकतात ना, आपण एकाच देशात राहतो. आणि सगळ्यात मोठी विडंबना आहे की आपल्या समाजाला आणखीन ह्या गोष्टीचा जर डेटा काढला तर खूप सारे अधिकारी जिल्हा परिषदमधूनच झालेले आहेत. कुठे ना कुठे एक परिस्थिती असते ग्रामीण भागामध्ये आपण शिकत असताना आपल्याला असं कुठलाच विद्यार्थी हा कमी नाही आहे, त्यामुळे न्यूनगंड बाळगण्याची तर आवश्यकताच नाही कोणी पण. आपण शाळेमध्ये शिकत असताना जे विषय असतात तेच बेसिक लेवलचे जे इतिहास भूगोल जे असतात तेच पुढं आपल्याला कंटिन्यू करायचं असतं स्पर्धा परीक्षेमध्ये. आपले शिक्षक पण खूप चांगले आहेत जिल्हा परिषद वगैरे शिकवणारे, सोबत शाळेतल्या ज्या ग्रामीण भागातल्या शाळा आहेत, तर विद्यार्थ्यांनी मला एवढंच वाटतं की दहावीपर्यंत आपण हे काही विषय असतात ते थोडेसे बेसिक आपलं क्लिअर करण्यासाठी जर प्रयत्न केला त्यांनी तर निश्चितच या पुढच्या स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये त्यांना ते फायदा होतो, जो की मला देखील झालेला आहे. माझे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र विषय हे चांगलेच होते. थोडं गणिताबद्दल मला न्यूनगंड होता, मात्र गणिताचा थोडा पोर्शन कमी असतो म्हणून थोडा फायदा झाला मला.
निकाल तुम्ही पाहिला की तुम्हाला कळाला?
<laughs> निकाल माझा मित्र आदिनाथ करपे, माझा ज्युनियर, आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त न हसणारा एकदम विचारशील व्यक्ती, तर ते निकालच असा होता की त्यानंच मला कॉल केला, सर फर्स्ट रँक आली म्हणला, आणि तर अक्षरशः चिरकायला सुरू केलं त्यानं त्या गल्लीमध्ये. म्हणला माझा टॉपर झाला म्हणला, माझा पार्टनर म्हणला राज्यसेवेमधून म्हणला. तर त्यानं मला, मी म्हणलं तू आज काय एवढं इतकं कसं काय, मी तुझं हे रूप बघितलं नव्हतं. म्हणला सर माझ्या आयुष्यातली मोठी घटना आहे म्हणला, मी ही न्यूज देऊ शकलो. आदिनाथ करपेनं दिलेली आहे मला ही न्यूज, माझा ज्युनियर आहे आणि कदाचित आता ह्या ह्या समोरच्या परीक्षेमध्ये त्यांना मेन्सला नक्कीच जाणार आहे असा विश्वास आहे मला.
काल गावकऱ्यांनी देखील तुमचा जंगी सत्कार केला. हा कौटुंबिक सोहळा होता किंवा घरचा सत्कार होता, या सत्काराकडे देखील तुम्ही कसं पाहताय?
नाही, गावकरी त्यांचं त्यांना मोठेपणा वाटणारच साहजिकच, कारण एखादा व्यक्ती आपल्यामधूनच समोर जातो, तर ही एक गोष्ट खूप आहे. साळुंके भैया सोबतच आमचे सरपंच हिम्मत साळुंके सोबतच आणखीन जर सांगायचं झालं दादा, मला एवढ्या माझ्या गावामधल्या ह्या ओळखी नाही आहेत, मात्र कारण माझं बालपण इथे जास्त गेलेलं नाही आहे, मी अंबेजोगाईला होतो. पण ह्या गोष्टी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ह्या गोष्टी त्यांनी मॅनेज केल्या आणि त्यांनी एक सत्कार केला. त्यासाठी मी सगळं गावकऱ्यांचं मी मनापासून मला आभार मानावे वाटतात.
आता पुढचं ध्येय काय असणार आहे?
<laughs> पुढचं ध्येय सर, एक महिनाभर तरी झोपायचं आहे मला. <laughs> पुढचं ध्येय एवढंच आहे माझं, कारण हे थकवा आला आहे ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये खूप कंटिन्यू तेच सकाळी उठल्यापासून ते गोष्टी करत राहावं लागतात तुम्हाला, कारण तुमचा टाईम टेबल असतो. तुम्ही समाजामध्ये फिरत पण असताना तुम्हाला आजूबाजूचे बोलतात वडीलधारे माणसं, पण आपल्याला त्यांच्या विषयामध्ये सुद्धा आपल्याला म्हणजे आपल्याला आपण त्यांना फीडबॅक देऊ शकत नाही चांगल्या पद्धतीने. तर मला वाटतं कुठेतरी मला आता स्टेबिलिटीसाठी एक थोडंसं आराम करायचा आहे. नंतर सर मी माझ्या क्षेत्रामध्ये चांगला आणखीन क्षेत्रात चांगलं काम करायचा प्रयत्न करेल. मी झालेल्या पोस्टवरती ज्यावेळेस माझी रुजू होईल त्यावेळेस मी चांगलाच कार्य करेल त्याच्यावरती.
तुमच्या कुटुंबाला तुमच्या या यशाचा किती आनंद आहे?
आई माझी त्या दिवशी सोयाबीन गोळा करत होती शेतात आणि पाऊस सुरू होता. ज्यावेळेस रिझल्ट लागला, अक्षरशः तिनं शेतामधून एक दीड किलोमीटर शेत आहे, पडत्या पावसामध्ये पळत आली घरी. माझा मुलगा म्हणली उपजिल्हाधिकारी झाला, माझा मुलगा म्हणली पहिला आला म्हणली राज्यात म्हणली. तिला म्हणजे असं बोलणंच सुचत नव्हतं. माझ्या वडिलांनी मग आमचे हनुभाई आहेत त्यांना <laughs> सांगितलं, हनु हनुमान घाटुळे, की तू घरी जा <laughs> आणि तिला सांभाळ, कारण तिला आता तिला बोलताच येईना गेले म्हणले, तिला एवढा आनंद झालाय. तू बघ तिथं कशी सिच्युएशन आहे ती, कारण आम्ही पुण्यावरून निघायची आमची तयारी होती, वेगळं होतं. आम्ही तिकडे पळायला सुरू, <laughs> आई इकडे ते म्हणजे सेम होता सीन, फक्त आम्ही बघायला नव्हतं म्हणायचं एकमेकाचं. पण निश्चितच वेगळा आनंद होतो त्या एका गल्लीमध्ये ज्यावेळेस आपण जातात. माझ्या मनामध्ये कितीतरी दडपण होतं ज्यावेळेस मी पुण्याला गेलो होतो की लाखो मुलं परीक्षा देतात दरवर्षी, आणि मी तिथं गेलो, अरे बाप म्हणलं मी तर एक छोटा व्यक्ती आहे, ठीक आहे ग्रॅज्युएशन तुम्ही केलं पण मात्र त्या फील्डची नीड डिमांड वेगळी आहे तिथे, कारण सगळे एक लेवलला असतात. त्यावेळेस तुम्ही जिल्हा परिषदमध्ये शिकला किंवा तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकला तिथं मॅटर करत नाही. ही लोकसेवा आहे आणि ही तुमची निष्ठाच पाहणार आहे तुमच्या कामावरती, तुमची परीक्षाच घेणारी परीक्षा आहे, त्याच्यामुळे तिथं तुम्ही सगळे एकच लेवलवरती असतात. विशेष म्हणजे त्याच गोष्टी, आणि त्या गल्लीमध्ये मी एक वेळ स्वप्न घेऊन गेलेलो होतो आणि त्या गल्लीमध्ये मी पळत होतो. <laughs> आणि विशेष म्हणजे माझ्या ओळखी खूप कमी होत्या, दोन तीनच माझे मित्र आहेत तिथं माझ्या त्या लायब्ररीचे. तर हे टॉपर आहे म्हणून कुणाला वाटतच नव्हतं. अरे म्हणले एम पी एस सीचा टॉपर आहे, ह्याच्या अंगावरती गुलाल पण कसा नाही म्हणले कोणी. अरे बाबा म्हणलं माझे मित्रच दोन तीन होते इथं, ते हुडकायला कुठं गेले ते, आता त्यांचा फोन लागेना गेला मला.
ते वेगळी भावना होती माझ्यासाठी. पण जे स्वप्न होतं ते स्वप्नाच्या पलीकडे, याच्यामध्ये माझ्या आईवडिलांचा सगळ्यात मोठा हात आहे, माझे मित्र हे ते निश्चितच आनंद आहे मला त्याचा.
आता जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
स्पर्धा परीक्षेची तयारी सर, विशेष म्हणजे जी डिमांड आहे सिच्युएशनची, एक सिलेबससाठी चांगली पुस्तकं आपल्याला वापरणं महत्त्वाचं आहे. सोबतच आपले काही कन्सेप्च्युअल क्लॅरिटी, जसं बोर्डची पुस्तकं असतात आपले स्टेट बोर्डचे, एन सी आर टीचे, ते पुस्तक चांगल्या पद्धतीनं केले पाहिजेत आणि त्यामधूनच आपल्याला बेसिकपासून ॲडव्हान्समध्ये जा गेलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रिव्हिजन, स्वतःचा टाईम टेबल केला पाहिजे. आणि विशेष म्हणजे आपण टू the point वाचण्यासाठी आपल्याला सिलेबसची उकल होणं खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.